कसं काय राव, मजेत ना? मी vishwas patil परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मला माहिती आहे मी जवळपास चार पाच महिन्यांनंतर कॉन्टेंट टाकतोय यूट्यूबवर, बट हे जे कॉन्टेंट आहे गाईस ते खरंच खूप नवीन कॉन्टेंट आहे माझं. मी रॅन्डम व्लॉग्स वगैरे या चॅनलवर टाकणार नाही आहे, जसे की अगोदर टाकले. तर मी सगळ्या इन्फॉर्मेशनल व्हिडिओ टाकणार आहेत फॅशन आणि स्किन केअर वगैरे संदर्भात, ज्या की आजपर्यंत कोणत्याच युट्यूबरने बनवलेल्या नाही. म्हणजे माझ्या तरी निदर्शनास याच गोष्टी आलेल्या. ॲक्च्युली माझं दुसरं एक चॅनल आहे, ते फक्त हिंदी आणि इंग्लिश चॅनल आहे. त्याच्यावरती पण डेफिनेटली तुम्ही मला बघितलं असेल, तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले असेल, कारण खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे मला त्या व्हिडिओवर सुद्धा. सो I thought की भाई आपण मराठीमध्ये का कॉन्टेंट नाही बनवायचं, कारण मराठी मुलांना विशेष गरज आहे या कॉन्टेंटची. And that was only reason की मी डिसाईड केलं की मी हे कॉन्टेंट मराठीमध्ये सुद्धा करणार आहे. मी अगोदरही भरपूर मराठी शॉर्ट्स वगैरे टाकले, पण मी पूर्ण व्हिडिओ कधीच बनवलेला नव्हता मराठीमध्ये. पण मी यापुढे नक्की दर आठवड्याला किंवा आठवड्यामधून दोन ॲटलिस्ट व्हिडिओ, म्हणजे वेनसडे आणि सॅटर्डे, म्हणजे बुधवार आणि शनिवार या दोन दिवशी मी मराठी कॉन्टेंट फॅशन आणि स्किन केअर संदर्भात मी यूट्यूबवर टाकणार आहे. तर तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, बाकीच्या गोष्टी नंतर बघूया. तर तुम्ही डेफिनेटली थंबनेल बघितलं असेल आणि थंबनेल बघूनच तुम्ही इथं आला असाल, बट मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की आपण आज बघणार आहोत हेअर मूज कसा वापरायचा. आता हेअर मूज म्हणजे काय हे प्रत्येकाला माहिती असेलच, असा विषय नाहीये, कारण आपण हेअर वॅक्स ऐकलेलं आहे, हेअर जेल ऐकलेलं आहे, त्याच्यानंतर हेअर स्प्रे ऐकलेला आहे, पण ही हेअर मूज नावाची कन्सेप्ट काय आली आता मार्केटमध्ये नवीन? ही ॲक्च्युली मार्केटमध्ये नवीन नाहीये, खूप जुनी कन्सेप्ट आहे, बट आपण ही यूज करत नाही. ॲक्च्युली आपल्या भागामध्ये ही कन्सेप्ट अजून रुजू झालेली नाहीये. हेअर मूज जे आहे ते तुमच्या केसांना व्हॉल्यूम देते. आता व्हॉल्यूम देणं म्हणजे काय, तर भरपूर लोकांचे केस जे असतात ते खूप विरळ असतात, खूप पातळ असतात. तर अशा लोकांनी मूज वापरायलाच हवं की केस मूज वापरल्यानंतर खूप जास्त दिसतात. व्हॉल्यूम म्हणजे काय, जास्त दिसणे. आम्ही जेव्हा शूट वगैरे करतो तेव्हा डेफिनेटली मूज वगैरे वापरल्या जातं, पण मी असा विचार केला नाही कधी की भाई दुसऱ्या लोकांना ही ही कन्सेप्ट माहिती नसेल म्हणून. हेअर मूज जो आहे तो प्रकार हेअर सेट करण्यासाठी वापरला जातो. आपण हे हेअर मूज थोडे थोडे इंग्लिश वर्डच वापरूयात, कारण फेस त्याचा अर्थ फेस होतो, मूजचा अर्थ हिंदीमध्येही त्याला झाग म्हणतात. त्याच्यामुळे हे डायरेक्ट ट्रान्सलेट न करता आपण ते काही शब्द जे आहेत ते इंग्लिशमध्येच वापरूया. तर हेअर मूज जे आहे ते कसं वापरायचं ते आपण आज बघणार आहोत. तर हेअर मूज कोणकोणत्या कंपनीचे येतात, भरपूर कंपनीचे येतात, जसे की ओसिस आहे, निविया आहे, श्वार्झकॉफ आहे, त्याच्यानंतर अजून भरपूर कंपन्या आहेत. पण मला जे पर्सनली आवडतं ते ओसिसचं आहे. पण हे प्रोडक्ट खरंच खूप जास्त महाग आहे, त्यामुळे जे अफोर्डेबल प्रोडक्ट आहे ते मी तुम्हाला दाखवतोय, जे तुमच्या खिशालाही परवडेल ते प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतोय. हे आहे नोवा गोल्ड आणि हे प्रमोशन वगैरे काहीच नाहीये, मला याचा एक रुपयाही मिळालेला नाहीये, मी फक्त तुमच्या माहिती संदर्भात हा व्हिडिओ बनवतोय. तर नोवा गोल्डचं हे जे प्रोडक्ट आहे ते पण खूप छान आहे आणि ते बजेट फ्रेंडली आहे थोडं, म्हणजे ओसिसच्या कम्पेअरमध्ये, कारण ओसिसचं प्रोडक्ट जवळपास बाराशे तेराशे रुपयाला जातं समथिंग, अकरा बाराशे रुपयाला, बट ते प्रोडक्ट खूप छान आहे. तर मूज यूज करण्या अगोदर हे काही नियम आहेत जे तुम्हाला फॉलो करावं लागेल, तरच तुम्हाला मूज यूज करता येईल. आता बघा, साधारणपणे आपण काय करतो की जेव्हा आपल्याला हेअर सेट करायचे असतात किंवा आंघोळ झाल्यानंतर आपण लगेच केस वाळवतो आणि त्याच्यानंतर हेअर सिरम वगैरे लावतो आणि त्याच्यानंतर हेअर स्प्रे वगैरे करतो किंवा आपण जेल वगैरे लावतो. बट आता त्याच्या अपोजिट मूज लावताना तुम्हाला करायचं, आपल्याला आपले केस ओले ठेवायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही टॉवल ड्राय केले, टॉवल ड्राय करणं म्हणजे काय, आपण आंघोळ वगैरे केल्यानंतर आपले केस टॉवलनी पुसून घेतो ना, त्याला टॉवल ड्राय म्हणतात. आपले केस टॉवल ड्राय केल्यानंतर तुम्हाला हे मूस घ्यायची आहे. मूसची क्वांटिटी तुमच्या केसांवर डिपेंड असेल. माझे छोटे केस असेल तर मी थोडी क्वांटिटी घेईल, जर माझे जास्त केस असेल तर मला थोडी जास्त क्वांटिटी घ्यावं लागेल. मी हातावर काढून घेतलं तर तेवढं तुम्हाला बस होईल, जेवढं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं या. पण जर तुम्ही दुसऱ्या कंपनीचं घेतलं तर तुम्हाला थोडं जास्त घ्यावं लागेल. तर ते घेतल्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं आहे केसांना आणि सगळीकडून इव्हनली अप्लाय करायचं. तर एकतर तुम्ही राऊंड हेअर ब्रश घ्या किंवा मग हे वेंटेड हेअर ब्रश घ्या. याचं नाव आहे vented hair brush. Round hair brush तुम्हाला तर कुठेही मिळेल, पण वेंटेड हेअर ब्रश मला माहिती नाही तुम्हाला कुठे मिळेल की नाही, but this is very good. Round hair ब्रशपेक्षाही मी हे प्रेफर करतो. एकदा बघून घ्या. तुम्ही हेअर मूज लावल्यानंतर हेअर ड्रायर तुम्हाला सुरू करायचं आहे. हेअर ड्रायरची सेटिंग तुम्हाला नंबर एक वरच ठेवायची आहे. आता याचा फायदा काय होईल, यांनी तुम्हाला तुमचे केस जास्त वेळ मॅनिप्युलेट करता येतील. आणि मॅनिप्युलेट करता येतील म्हणजे काय, तुम्हाला जास्त वेळ स्टाईल करता येतील. ज्या दिशेने हेअर सेट करायचे आहेत त्या दिशेने तुम्ही तुमचे हेअर ड्रायर सोबत कंगव्याने फिरवा. म्हणजे असा विषय नाही की तुम्ही लगेच समोरून हेअर ड्रायर मारलं आणि तुमचे लगेच केस सेट होऊन जातील, तसं होणार नाही. तुम्हाला हेअर ड्रायर त्या दिशेने फिरवावं लागेल ज्या दिशेने तुम्हाला हेअर तुमचे सेट करायचे आहे, आणि त्याच दिशेने तुम्हाला तुमचा कंगवा सुद्धा फिरवावा लागणार. अँड that's it. असंच यूज करतात हेअर मूस. पण हेअर मूस केल्यानंतर सुद्धा तुम्हाला अजून हेअर स्टायलिंग प्रोडक्ट वापरावे लागतात. का सांगतो, कारण हेअर मूस हे जे आहे ते फक्त तुमच्या केसांना व्हॉल्यूम देतं. ते तुमचे केस एका जागेवरच ठेवणार नाही. एका जागेवर ठेवण्यासाठी तुम्हाला हेअर स्प्रे वापरावा लागतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हेअर वॅक्सेस वापरावे लागतात किंवा हेअर जेल वापरावं लागतात. हे हेअर मूस जे आहे ते तुमच्या केसांना फक्त व्हॉल्यूम देतं, म्हणजे तुमच्या केसांना उंची देतं, त्याच्यानंतर ते केस जरा जास्त दाखवतं. हे काम आहे हेअर मूस. आणि तुमचे केस तुम्हाला तसेच जर सेट ठेवायचे असेल दिवसभर, मग तुम्हाला हेअर स्प्रे वापरावं लागेल, हेअर वॅक्स वापरावं लागेल किंवा जे प्रोडक्ट तुम्हाला चांगलं वाटतं ते तुम्हाला वापरावं लागेल. आता हे तर झालं की आपण हेअर मूस कसा वापरायचा, पण हेअर मूस कुणी कुणी वापरायला हवा आणि हेअर मूस कुणी नाही वापरायला हवा. तर सर्वात अगोदर मित्रांनो, जर तुमचे केस कुरळे असतील तर तुम्ही हे हेअर मूस अजिबात वापरायला नाही पाहिजे. हे माझं पर्सनल ओपिनियन. दोन, जर तुमचे केस प्रचंड ड्राय असतील तरीही तुम्ही हे हेअर मूस वापरायला नको, कारण हे तुमचे केस अजून ड्राय करतं, ते तुमच्या केसांमधून ऑइल ओढून घेतं. तुम्ही तुमच्या केसांना सिरम लावा, ते चांगले मॉइश्चराईज करून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही हे प्रोडक्ट अप्लाय करा आणि त्याच्यानंतर स्टाईल करा. तुमचे केस जर जास्त ड्राय असेल आणि तरीही तुम्हाला जर हे वापरायचं असेल तर मग तुम्ही तुमच्या केसांना अगोदर सिरम लावा. जर तुमच्या स्काल्पला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असेल तरीही तुम्ही हे प्रोडक्ट वापरायला नको, कारण त्याच्यामध्ये असे भरपूर केमिकल आहेत जे तुमचे स्काल्प डॅमेज करू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही हे स्काल्पवर पण अप्लाय करू नका. आता हे प्रोडक्ट कुणी वापरायला हवं? तुमचे केस जर खूपच सरळ असतील तर तुम्ही डेफिनेटली वापरा. तुमचे केस जर वेवी असेल, माझ्यासारखे, माझे केस स्ट्रेट नाही आहे, स्ट्रेट दिसत आहेत कारण मी सेट केलेले आहेत. केस जर वेवी असेल, तुमचे केस जर सरळ असेल तर तुम्ही डेफिनेटली वापरायला हवं. तुमचे केस जर खूप जास्त ऑइली असेल तर शंभर टक्के तुम्ही हे वापरा, कारण हे तुमच्या केसांमधून ऑइल ॲब्झॉर्ब करून घेतं. आणि गाईज, तुमचे केस जर खूपच विरळ असतील तर तुम्ही डेफिनेटली हे वापरायलाच हवं, कारण हे तुमच्या का केसांना थोडा बाउन्स देईल. आणि त्यानंतर हे बघा मित्रांनो, सगळ्याच गोष्टींचे साईड इफेक्ट्स वगैरे असतात. असं एकही प्रोडक्ट नाही आहे मार्केटमध्ये की ज्याचे अजिबात साईड इफेक्ट नसणार. आणि एखादा व्यक्ती जर तुम्हाला सांगत असेल किंवा एखादा ब्रँड जर तुम्हाला सांगत असेल की आमचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचे शंभर टक्के काही साईड इफेक्ट नाही आहे, तर तो ब्रँड खोटं बोलतो. त्यामुळे आता जागरूक व्हा. मार्केटमध्ये हजार प्रोडक्ट आहेत, कोणतंही प्रोडक्ट वापरलं तुम्ही, जर तुम्ही ते आता वापरलं तुमच्या स्किनवर किंवा बॉडीवर, तुम्ही त्याला तुमचं काम झाल्यानंतर धुवून टाका. धन्यवाद मित्रांनो, मला खूप मजा आली खूप दिवसांनंतर मराठीमध्ये व्हिडिओ बनवून. आणि होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि असे व्हिडिओ मी खूप बनवणार आहेत यूट्यूबवर. माझे दुसरेही व्लॉग्स वगैरे आहेत या चॅनलवर, पण मला व्लॉग्स काढायला जमत नाही, कारण शूट शूट करणं आणि शूट करताना vlog करणं माझ्याकडून तरी शक्य नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मला वेळ वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा मी घरी असेल तेव्हा मी डेफिनेटली या व्हिडिओ बनवत जाईल आणि यूट्यूबवर पोस्ट करत जाईल. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो या चॅनलवर आल्याबद्दल आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की त्यांचे उत्तर देईल किंवा देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.